मराठा समाज लोकसभेच्या रिंगणात, मनोज जरांगेंच्या आवाहनानंतर माढा मतदारसंघातून चार उमेदवारांची घोषणा. राहुरी दारू दुकानदाराकडून पंधरा हजारांची लाच घेताना पोलीस अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा चोवीस गावे कर्नाटकात जाणार, गावकऱ्यांनीच दिला सरकारला इशारा. उसाचा हंगाम संपत आला, अनेक कारखान्यांकडे एफ आर पीची रक्कम बाकीच. पुण्यातील देहविक्री व्यवसाय करणाऱ्या महिलांसह सतरा आरोपींना दहा वर्ष कारावासाची शिक्षा. कोटींचे बेकायदेशीर भूसंपादन, छगन भुजबळांची मुख्यमंत्र्यांकडे धाव. पंढरपूर तालुक्यात बिबट्याचा दोन महिन्यांपासून ठिय्या मांडूळ, वनविभागाचे दुर्लक्ष. शासनाच्या योजना राबविण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या, सीईओ आव्हाळे यांचा महिला सरपंचांना आवाहन. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच मंगळवेढा ग्रामीण रुग्णालय सलाईनवर, वैद्यकीय अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार. मोहोळ शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी माजी नगराध्यक्षांनी काढला नगर परिषदेवर महिलांचा बेलन मोर्चा.